एक व्हिडिओ येला आणि ते व्हिडिओ पोवनी हा शॉक शॉक म्हणजे किती की पोस्टमॉर्टमचे लवू मामलेदाराक लागून रिपोर्ट हार्ट अटॅक म्हणून पण माका दिसना की त्या हार्ट अटॅक झाला त्या व्हिडिओ पासून असे तो घेऊन भीत सरलो कार भीत घेऊन झाल्या तो पुढे वता आणि आणि पार्किंग झाला त्याच्या फाटल्यान ऑरेंज कलरची जी, और कलर जी गाडी असा ती थंय उभी रावता त्याच्या वरून देवता कोणतरी आणि त्याच्या फाटल्या वेता फाटल्या वचून किती करून आपयता आणि ते मातशे किती तरी लागला असताना ते पाचशे सातशे रुपया देऊन खरं म्हणजे ते सारखे करता आम्ही फावटी अशी गाडी लाय उपरातून तरी लागले मरे दिले पाचशे हजार रुपया दी अशी करून ते मिटयता पण हो जो मनीस असा त्याने अक्षरशः लवू मामलेदारां टपा टपा विचार करत कर ना आचार करप ना आणि त्याने मारताना पळयात त्या तकलेरूच मारला असे त्या व्हिडिओचे दिसतात फक्त तकलेर मारला आणि त्याच्या उपरात मारल्या उपस्थित लोकांनी त्या थंसून काढले आणि तो हळूहळू वयसून येतात जेव्हा हॉटेला वयर सुद्धा सोपाडा वर सुद्धा आता हाटाचे जर म्हणता जायत जे हाट मनीस तुमका दुखता तो असं छातयेकडे धरतो की मला हा दुखता असं म्हणून त्याने हा निमाण पडच्या वेळात त्याने तकलेक हात धरलेलो असो व्हिडिओचे दिष्टी पडत बारकेनं जर पळत की असे दिसता की त्याका तकलेक मार लागल्या कारणान मेंदू त्याचा हारल्या कारणान की त्याने कशा रीतीने ते हातान किती असलेले म्हणजे हे बी मुदो बिदयो त्या हेतून मारून त्याका डॅमेज केला जात मेंदू बिंदू आणि त्याचे ते सर्कुलर न झाल्या कारणात त्याला मरण जर कोण जणां हार्ट तुम्ही दिला आणि पोस्टमॉर्टम फक्त दहा मिनटांचा काय फक्त दहा मिनटांचा आणि एक तो दोतर गेल्ला खाय त्या दोतात इतकी अक्कल ना की पोस्टमॉर्टम करता ते ब्रेन हे सगळे चेक कर बाबा दहा मिनटांच्या हार्टाचे हे दाखयता हार्ट अटॅक येऊन मेलो म्हणतात अरे त्याने लागून तो मेलो तेका ख मार लागला त्याचे सगळे पळचे पडतले हे बारीकशे पळून हो अक्षरशः खून कसं दिसता अक्षरशः खून दिसता लवू मामलेदाराचं अक्षरशः खून झाला अशी दिसता तो व्हिडिओ आता व्हायरल झाला पळया तुम्ही आणि एक म्हणेच आमदार तो आमचे रिक्वेस्ट आसा चीफ मिनिस्टर प्रमोद समाचे, बाबा तो एक्स आमदार म्हणजे असेंब्लीचा तो एक म्हणजे मेंबर तो आणि त्या मेंबरात कोण तरी परदेशी पर्दे, म्हणजे काय इंडियाचे ते पण त्याने मारलो विचार ना आचार ना कोणाक आज जर एक एम एल एची अशी दशा जे साधारण मनशाची दशा अशी जाऊ शकता त्या मनशाक खरे म्हण मन जाल्यार गोंयान हाडून तेजे म्हाका जाय लव मामले तशे जाता तिथे बेगीन तेका रोखडे रोखडे अंतीम संस्कार करनासतना तेका परत पोस्ट पोस्टमार्टम करपाचे पोस्टमार्टम करून पळोवपाची तेणे तेका तकलेक मारला पळय तो खंय तो डेमेज जाला पळय तो जणटो मनीस तो सिक्स्टी एट तकलेन वोल् डेमेज त्या तकलेला जाय हाटाचा प्रश्न हाटाचो मनीस तो आपले हे दोरता धरता आणि तो दोतर आणि झेत जेत हांगा कोण तरी हा फोड्याचं त्याने आणि किती पळले थंसर त्यांच्यानी पोस्टमॉर्टम केलं तू बॉडी घेऊन येता तू थंसर नेट कर मरे सांग मरे बॉडी वरना हे सारखे ते कर म्हणून पोस्टमॉर्टम सारखे म्हणून ना गोन आपण वरून पोस्टमॉर्टम करतो म्हणून दहा म्हणतात आणि त्यांचेकडे जे मटेरियल आज आमच्या बामोळे सगळे असा तसे त्यांच्याकडे असा खास आउटपोस्टाचे वरून चिरता फाडता तसे त्या चिरून फाडून हाडला बेश्टे पोस्टमार्टम म्हणता म्हाका जाल्यार दिसता हांगा लो मामलेदाराक मुद्दम हे टार्गेट केला कित्याक त्या गाडयेक जर मासे लागले म्हणून कोण तो व्हिडिओ व्हायरल जाता तुम्ही मुद्दम पळयशा फुडे फुडे तो असा फाटल्यान तो येता हेणे काय तेका फाटल्यान असो मारूंक नासतले आनी समज लागले सुद्दां आसतले येदे व्हडले मारून थपटा बिबटा करून कितें वो तमाशा केला म्हण मुद्दम तेका टार्गेट केला काय कि कितें तो बॅग हांव वयता म्हणून टार्गेट केला काय कि कितें कोण तेच्या फाटल्यान आसलो काय कितें हें सगळें पळोवपाक जाय चड गरजेचें आसा आणि ह्या चढ गरजेचे असून आणि चौकशी झाल्या उपरांत खरे म्हणून जाल्यार एक आज तेची फॅमिली दुखान आसा त्यांच्या दुखान आम्ही सहभाग आसा पण खरं म्हणून जाल्यार आमचो गोंयचो मनीस तो तेजेर न्याय कितें आसा तो सारको जावपाक जाय ताका कित्याक हे अशें जालां तें तेजी चौकशी करूंक जाय एक गाडये घेतलो सो मार लागता आनी तो ठबा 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 मारता आनी ताका तो ब्रेन हे जाता हाटाचं दोन्ही तिन्ही कडसून ते डॅमेज केला आणि डॅमेज केल्या कारण त्याचे मरण झालं मला जाय आमच्या चीफ मिनिस्टर हेजे सारखी चौकशी करते एक असेंब्लीचा मेंबर तो त्याची अशीच हे धाडू नका सोडू नका तुम्ही वेळ सपोर्ट येपोट कार्य जे असं फटिंगपणाचे कार्य नसलेले आणि लागून मागता तुमचेकडे की त्या बऱ्या भाषे न्याय दिवचा म्हणून